पुणे महानगरपालिकेवर मनसे शिवसेना युतीचा झेंडा फडकणारच: संपर्कप्रमुख सचिनजी आहीर. पुणे कोंढवा खुर्द. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे तसेच शिवसेना पक्षाचे अध्यक्ष उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा घेऊन आगामी पुणे महानगरपालिकेमध्ये मनसे शिवसेना युतीचा झेंडा फडकवल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही, असे मत शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार सचिन आहीर यांनी व्यक्त केले. कोंढवा खुर्द कौसरबाग प्रभाग क्रमांक 19 पुणे शहर मनसेचे अध्यक्ष साईनाथ संभाजी बाबर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पैलवान प्रसाद महादेव बाबर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सौ मेघाताई राजेंद्र बाबर, मनसेच्या मोबिना अहमद खान यांच्या प्रचारार्थ कार्यकर्ता मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी आमदार सचिन आहीर बोलत होते. यावेळी माजी आमदार महादेव बाबर, शिवसेना नेते रघुनाथ कुचिक, युवासेना विस्तारक अविनाश बलकवडे, पुणे शहर मनसे अध्यक्ष साईनाथ बाबर, अमोल सिरस, सोमनाथ हरपुडे, पैलवान प्रसाद महादेव बाबर, माजी नगरसेविका मेघाताई बाबर, मोबिना अहमद खान, अहमद खान, शेखर लोणकर आदींसह शिवसेना व मनसेचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सचिन आहीर पुढे म्हणाले की, युतीची ताकद संघटनात्मक बांधणी आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी एकजुटीने काम करा. मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे व शिवसेनेचे अध्यक्ष उद्धवजी ठाकरे यांच्याकडे विकासाचे व्हिजन असून दोन्ही भाऊ एकत्रित आल्याने मनसे शिवसेनाच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून सर्वत्र मनसे शिवसेना युतीला चांगले वातावरण आहे. तरी कोंढवा खुर्दच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करावे आणि युतीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देऊन पुणे महानगरपालिकेवर मनसे शिवसेना युतीचा झेंडा फडकवावा, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी माजी आमदार महादेव अण्णा बाबर म्हणाले की, मनसे शिवसेना युती ही नेहमीच जनतेसोबत राहील. राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे हे दोन्ही भाऊ जसे एकत्रित आले तसेच या ठिकाणी देखील बाबर कुटुंब एकत्रित आल्याने सर्व मतदार व कार्यकर्त्यांना आनंद झाला असून या प्रभागाचा विकास करण्यासाठी मनसे शिवसेना युतीच्या चारही उमेदवारांना भरघोस मताने जनतेने निवडून द्यावे. साईनाथ बाबर व मी जो कोंढवा भागात विकास केला त्यानंतर या भागात कोणीही विकास केला नाही. अखेर काम बोलता यांच्या नावाखाली जनतेची दिशाभूल करून आता परत आम्हाला मतदान करा असे विरोधक सांगतात. त्यामुळे जनतेने काम करणाऱ्यांच्या मागे उभे राहून कोंढवा भागाचा सर्वांगीण विकास कसा होईल हे आपण पाहिले पाहिजे. बाबर कुटुंब नेहमीच जनतेच्या सुखदुःखात आणि जनतेसोबत कायम राहिले आहे. त्यामुळे कोंढवा खुर्द प्रभाग क्रमांक 19 मनसेचे उमेदवार साईनाथ संभाजी बाबर, शिवसेनेचे उमेदवार प्रसाद महादेव बाबर, शिवसेनेच्या उमेदवार मेघाताई राजेंद्र बाबर, मनसेचे उमेदवार मोबिना अहमद खान यांना पुणे महानगरपालिकेत निवडून द्यावे. जनतेचे हे चारही उमेदवार नगरसेवक म्हणून नाही तर जनतेचे सेवक म्हणून काम करतील. मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी सांगितले की आमदार सचिन अहिर यांनी युतीची ताकद, संघटनात्मक बांधणी आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी एकजुटीने काम करण्याचा नवा मंत्र दिला व या त्यांच्या संवादामध्ये कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून विजयाचा निर्धार अधिक बळकट झाला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल शिरस यांनी केले, तर सोमनाथ हरकुडे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. पुणे लोकन्याय न्यूज 24 तास, संदीप डोके.